नमस्कार. आज 22 डिसेंबर 2024. आज मळ्यातून व्हिडिओ बनवायचं कारण आज कोबी दिली आहे जागेवर आपण. हा आपलाच भेंडीचा प्लॉट आहे, कायरा आहे. भेंडी मस्त जमली आहे आणि तोडे झाले 2-3, तर 3 तोडे झाले. ॲव्हरेजही चांगलं आहे. हे बघा, इकडे कायरा आहे, ती त्या बाजूला होती ना, ती डेमोचा प्लॉट होता, <coughs> त्यामुळे मी या बाजूला आलो जरा. तर असे आहे भेंडी. यावर्षी बिगर पेपर आहे. जेव्हा मी आजारी होतो तेव्हा अचानक निर्णय झाला आणि ती बिगर पेपर लावली गेली. पण मग चांगलं या बाजूला डेमोच्या सऱ्या आहे 7-8 आणि या बाजूला ही कायरा आहे पूर्ण. असा प्लॉट 1.5 पाऊन 2 बिघ्याचा प्लॉट आहे, चांगलं आहे. आणि ॲव्हरेज काल 8 कॅरेट निघाले. आणि इकडे आपल्या कोबीची कटिंग चालू आहे. तीच दिव्या, तिचा कार्यक्रम आहे आपल्या इथे झाला. 2-3 दिवस चांगली बाजार होती, अचानक बाजारही रिवर्स झाली. तर आज आपला प्लॉट 13 रुपयाने मागितला होता, पण आज रिवर्स झाली थोडी, 11 रुपयाने दिलाय. कमलेश शेठ, नमस्कार शेठ.
हो, नमस्कार नमस्कार.
यांनी घेतली हो.
व्हिडिओ बनवताय का? हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो, आज 11 रुपयाने दिली कोबी.
चांगली आहे कोबी.
आजची काय बाजार आहे कमेंटमध्ये मला सांगा. तर फसलोय का काय झालं?
<laughs> शेठला सांगा, आज 22 तारीख आहे, आज 11 रुपयामध्ये घेतलं आहे. कमी आहे रेट की जास्त आहे ते शेठला सांगा कमेंट मध्ये.
खरंच सांगा हो, कारण <laughs> भाऊ आता युट्यूबवर फसतोय का नाही फसत ते कळेल. शेट, कुठे काम चालतं तुमचं?
आमच्या पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये. बाकी तसं आमच्या ऑल ओव्हर इंडिया लोडिंगला राहतोय, बाकी नाशिकमध्ये आहे. आमचं नाव आहे भाऊ, कॅलेंडर दे रे, दाखव.
कॅलेंडर सहित आहे ना? कॅलेंडर दिलंय त्यांनी मला.
आमचं कॅलेंडर पण राहतोय प्रत्येक नाव गावात.
हा.
कमलेश भाई, कॅबेज सप्लायर्स. ऑल इंडियाला कॅलेंडर पण राहतो.
आणि महत्वाचं म्हणजे ना, प्रत्येक कामगाराच्या पाठीमाग टी शर्टही छापेले.
हो, टी शर्ट देता, टी शर्ट दे ना, टी शर्ट.
पावर दादा, रिवर्स उलटा फिर. व्यापाऱ्याचं काम डायरेक्ट नाव नंबर सहित छापेले पाठीमाग फोटो सहित कॅलेंडरवर. व्यापाऱ्याचं काम स्टँडर्ड वाटलं, त्याच्यामुळे आपण व्यवहार केलाय. आणि असं आहे. शेठ, तुमचा नंबर सांगा हो.
शेतकरीसाठी टी शर्ट नंबर सगळे राहतो. हे बघा, टी शर्ट पण शेतकरीसाठी.
हां, टी शर्ट दिले.
आमचा नंबर आहे 9227791309.
ठीक आहे शेतकरी बांधव, जर गरज पडली तर मी नंबर स्क्रीनवर देतो. आणि आहे म्हणजे माझी आणि त्यांची प्रथमच भेट झाली. मी कॉल केला तेव्हा ते म्हणले सुनील धात्रक यूट्यूबवाले का? तर मी म्हटलं हा, त्यांनी कुठेतरी पाहिला असेल आपला व्हिडिओ. आमची पहिल्यांदाच भेट झाली, पण मग काम स्टँडर्ड वाटल्यामुळं मग
ते शेतकरी सांगणार आहे तुम्हाला आमचे काम कसं आहे. मला सांगायची काही गरज नाही आहे. आमचे काम जे आहे ते शेतकरी तुम्हाला सांगतील.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
तर धन्यवाद मित्रांनो. असं आहे जे काय आता शेतीचं असंच आहे, कमी जास्त चालूच राहणार आहे. पण मग सरला जवळजवळ 100% हार्वेस्टिंग झाली आहे, मागे काहीच नाही आहे. प्लॉटही चांगला जमला होता. दिव्याची व्हरायटी होती आपली, होती म्हणजे आहे, गेली आता बिचारी कटून. आता 2-4 दिवसात पुढे लागवडीची तयारी. 100% हार्वेस्टिंग झाली, त्याच्यामुळे मागं काहीतरी राहिलं आहे बुवा आणि थांबावं राहिलं असं काहीच नाही. 2 दिवसात आपण वावर तयार केलं तरी चालेल. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कुठले कामगार गँग कुठली?
आंबे.
दिंडोरी तालुका. ओके, धन्यवाद. तर बरं का आपला माहित?
हा का? बाईने सांगितलं.
हां, जेव्हा नाव नंबर आहे व्यापाऱ्याचा हाच, त्याच्यामुळे स्क्रीनवर द्यायची काही गरज नाही.
बसल ना, एक दे.